शहर शिवसेना तथा तालुका व महिला शिवसेना आघाडीतर्फे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक कारंजा लाड येथे महाराजांच्या पुतळ्याजवळ स्वर्गीय बाबासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून शहर व तालुक्यातील सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी अभिवादन केले. तसेच कारंजा उपजिल्हा रुग्णालयातील आंतररुग्णांना बिस्किट, फळे तसेच अल्पोपहाराचे वाटप स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी कोणताही मतभेद न करता किंवा आडपडदा न ठेवता आपली भूमिका रोखठोक मांडत महाराष्ट्राचे नेतृत्व केले. त्यांच्यासारखा उदारमतवादी हिंदू सम्राट पुन्हा होणे नाही, ते एकमेव द्वितीय नेते होऊन गेले, असे प्रतिपादन प्रमुख अतिथी स्थानिक युवा नेते देवव्रत डहाके यांनी व्यक्त केले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी उपजिल्हा प्रमुख दत्ताजी तुरक, शहर प्रमुख व जिल्हा नियोजन समिती सदस्य गणेश बाबरे, तालुका प्रमुख विलास सुरळकर, गोपाल येवतकर, संघटक प्रिया महाजन व शिवसैनिक उपस्थित होते. सदरहू कार्यक्रमाचे आयोजन व आभार शहर प्रमुख गणेश बाबरे यांनी केले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.